करंजाडे ग्रामपंचायतच्या वतीने रविवारी विविध विकास कामांच्या उद्घाटनाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये करंजाडे सेक्टर चार येथे ग्रामपंचायत आणि टाटा पॉवर हाऊस यांच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात आलेल्या उद्यान आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय याचा समावेश होता. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते या विकास कामांचे लोकार्पण संपन्न झाले. करंजाडे शहराची ओळख ही झपाट्याने वाढणारे शहर म्हणून अशी आहे आणि त्यामुळेच या शहराचे वाढते नागरिकांनी लक्षात घेत नागरिकांची मागणी ही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे प्रत्येक विषय हा जनहिताचा कसा असू शकतो, मला या जनतेच्या भल्यासाठी कसं चांगलं काम करता येईल, हा प्रयत्न नेहमीच आपले आमदार महेश बालदी यांच्या माध्यमातून होताना दिसतो, असे मत यावेळी आमदार विक्रांत पाटील यांनी व्यक्त केले. करंजाडे हे नवीन शहर आहे, त्यामुळे या शहराला वेगवेगळ्या विकास कामांची गरज आहे. आपण सिडको, ग्रामपंचायत आणि करंजाडे शहराला जोडून असणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास वेगाने पुढे नेऊ, असे मत यावेळी आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केले. आम्ही ज्यावेळेस निवडणुकीला उभे होतो त्यावेळेस नागरिकांना जी जी आश्वासने आम्ही दिलीत ती आश्वासने आमदार महेश बालदी आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्या यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे मत या लोकार्पण सोहळ्यादरम्यान सरपंच मंगेश शेलार यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते कर्णाचेला ग्रामपंचायतीचे उपसरपंच सागर आंग्रे, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, ग्रामपंचायत सदस्य सुनील भोईर, संदेश पाटील, तुषार नागे, कृष्णा पाटील, सत्यजित पाटील, विक्रम मोरे, मनोज घुगे, बंटी प्रबळकर, प्रदीप गावंड, निनाद मुंबईकर, सुषमा मयेकर, रश्मी गुप्ता, ज्योती तातरे, सत्यजित पाटील, कृष्णा कातले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर करंजाडे शहराची ओळख ही या संपूर्ण क्षेत्रामध्ये झपाट्यानं वाढणारं शहर म्हणून आहे आणि त्यामुळे या शहराचं वाढतं नागरीकरण जर लक्षात घेतलं तर या शहराची जी काही मागणी आहे, नागरिकांची जी काही मागणी आहे ती पण फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे एक एक विषय सातत्याने जनहिताचे कसे असू शकतात, मला या जनतेच्या भल्यासाठी कसं चांगलं काम करता येईल, हा प्रयत्न नेहमीच आपले आमदार महेशजी बालदी यांच्या माध्यमातून होताना दिसतो. आणि म्हणून आज त्याच्यामध्ये एक पुढचं पाऊल आज आपण बघतोय की खरं तर ही जागा तशी बघितली तर उपयोगा लक्ष नसतं तर उपयोगात आली नसती. आणि येताना आदरणीय आमदार महोदयांनी सांगितलं की जर का ही जागा अशीच पडीक राहिली असती तर उद्या या ठिकाणी कुठले तरी स्टॉल्स, कुठले तरी अतिक्रमण अशा पद्धतीचं चित्र दिसलं असतं. म्हणजे एका बाजूला आपण शहर सुसज्ज करण्याची त्या ठिकाणी आशा मनात ठेवतो आणि दुसऱ्या प-, प-, बाजूला जर का असं अतिक्रमण होत असेल तर ते काही मनाला पटणारा विषय नसतो. आणि मग अशा वेळेला जर काही जागा टाटा पॉवरच्या माध्यमातून या ठिकाणी काही उपक्रम केला गेला होता तर या जागेवरती नागरिकांसाठी उपयुक्त असं एखादं उद्यान करावं ही भावना त्या ठिकाणी समोर आली. मंगेश जे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी या विषयात पाठपुरावा करून या विषयाला पुढे नेलं आणि आज आपण बघतोय की या सगळ्या दोन्ही गार्डनचं लोकार्पण होतंय. मला वाटतं करंजाडेवासियांसाठी हा एक महत्त्वाचा आनंदाचा क्षण आहे, दिवस आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये असे अनेक उपक्रम घेऊन आपण सगळेजण करंजाडेच्या विकासासाठी सातत्याने कार्यरत राहू, कामासाठी कटिबद्ध राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज साईजनी छोटे छोटे असले तरी टाटा पॉवरची जागा ग्रामपंचायत करंजाडे यांनी एकत्र करून एक चांगली जागा नागरिकांना बसण्या उठण्याची झाली, त्याच्याकरता याचं एक आगळं महत्व आहे. करंजाड्यामध्ये गार्डन नाही, गार्डन नाही ही अनेक वर्ष गेले तीन चार वर्ष आपण ऐकत होतो, पण आता आपण ते साडेतीन एकरचं गार्डन त्याचं काम सुरू आहे. मला आत्ताच सांगण्यात आलं की येत्या पाच महिन्यामध्ये ते पाच सहा महिन्यामध्ये पूर्ण होईल. अजून आपण जिथे करंजाड्यात एंट्री करतो म्हणजे दुधेंच्या त्या बिल्डिंगच्या इथे मोठं सर्कल व्हावं, त्या ठिकाणी एक जो पुतळा बसवायचा आहे तो सर्वांना मिळून बसवू, पण ते सर्कल सुशोभीकरणाचं काम आपण सिडकोकडे दिलंय आणि लवकरच त्याचं प्लॅनिंग सुरू होईल, याच्यात काही शंका नाही. कारण ती एंट्री करतानाच जर भव्य दिव्य असली तर या शहराला जरा एक वेगळं रूप येईल, कारण ही रोज वाढणारी शहर आहे. त्याच्यानंतर पनवेलहून येताना हा जो ब्रिज आहे हा एक कमी पडतो, त्याच्यामुळे पनवेल महानगरपालिका लाल गेट जे आहे म्हणजे इक्बाल शेखचं त्या ठिकाणून एक ब्रिज करते, म्हणजे छोटी गाडी छोट्या गाड्या इथून सरळ जाऊ शकतील. आणि अजून टाटा पॉवरच्या इथून टाटा शिवमंदिर पासून ते पुढे असे अजून दोन ब्रिज या करंजाड्यातून झाले तर लोकांचं जे संध्याकाळी आपल्याला इथे अनेक वेळेला कंजेशन लागतं उरण नाक्यावर ते कमी होणं हे गरजेचं आहे. उद्या येणाऱ्या काळामध्ये विमानतळ आल्यानंतर अजून या करंजाड्यामध्ये आहेत आज पॉप्युलेशन त्याच्याहून डबल होणार आहे, तेव्हा नागरिकांकरता पाण्याची सोय असेल, रस्ते असतील, गार्डन असतील, आरोग्य केंद्र असतील, हे सर्व आपण सिडको आणि राज्य शासन आणि पनवेल नगरपालिका या सगळ्यांच्या माध्यमातून पूर्ण करू, हा तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. आता रस्त्याचं अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे काम होतं ते संपलंय, आता आता अठरा कोटी रुपयाचे नवीन रस्ते परत आता पाऊस संपल्याबरोबर सुरू होतील. जी मागे आपण लोकांच्या कडे जाऊन जे नाले गटारं जे राहिलेली कामं आहेत त्याची लिस्ट आपण सिडकोकडे दिली आहे. पावसामुळे पाऊस संपल्याबरोबर आता पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर एंडपासून कमी होतो, तेव्हापासून ती चालू होतील आणि लोकांच्या नागरिकांच्या करता जे जे उत्तम करा करता येईल, जे सिडकोनी शब्द दिलेला ते कमी जे राहिले ते पूर्ण करून घेण्याचा आपल्या सगळ्यांचा, ग्रामपंचायत असेल या ठिकाणी असलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकाऱ्यांचा प्रयत्न राहील. आज ज्येष्ठ नागरिकांकरता डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने तुम्ही या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली, खरोखर ही एक चांगली गोष्ट आहे. फक्त त्या ठिकाणी घाईत केल्यामुळे थोडा वर खाली झालंय, यांना चांगले बेंचेस द्या, त्यांच्याकरता जे उत्तम करता येईल ते करूया, त्यांच्या सोयीप्रमाणे जे लागेल ते करा. एखादं छोटं टॉयलेट लघवी करण्याकरता किंवा याच्याकरता त्याचीही गरज असते. या सर्व गोष्टी येत्या काळामध्ये करा. जे कमी पडत असेल त्याची जबाबदारी आज इथे आलेल्या सर्वांची आहे. आम्ही जबाबदारी टाळणार नाही, तुम्हाला जे लागेल ते सांगा, हे सर्व करू. आपण बोलवलात, सन्मानित केलं, तुमच्या आनंदात आम्हाला मिसळून घेतलं, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुम्हाला सांगू तिथं आनंद होतो की खरोखर करंजाडेकरांची भरपूर दिवसापासून स्वप्न होतं त्या करंजाडेमध्ये सुसज्ज असं गार्डन व्हावं.
जोरात जोरात.
त्या अनुषंगाने आज तुम्ही बघितलं असेल दोन्ही गार्डनचा उद्घाटन आज होत आहे. खरोखर जे आम्ही वचन दिलेला, जे लोकांना शब्द दिलेला, भारतीय जनता पार्टी ग्रामपंचायत शब्द दिलेला का आम्ही जेव्हा आपली ग्रामपंचायत येईल भाजपची तिथपासून आम्ही विकास कामं करू. तुम्ही आता बघितलं असेल करंजाडेमध्ये अठरा करोडची रोडही झालेला आहे, पाण्याचा एटी पर्सेंट पाण्याचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह केलेला आहे. करंजाडे आम्ही संपूर्ण सी सी टी बसवले आणि गार्डनचा एक विषय होता, तो गार्डनही आज आम्ही तुम्ही बनवलेले आहेत. एक तीन एकरमध्ये मोठा गार्डन तेही सहा महिन्यामध्ये चालू होणार आहे. पण जे आम्ही शब्द दिलेले ते शब्द आज पाळलेले, त्याबद्दल मला सर्व आनंद होतो.
म्हणजे गार्डनचं उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे, मात्र याच्या मेंटेनन्सची जबाबदारी ग्रामपंचायत कशा पद्धतीने?
थांब ना, वरती थोडा थोडा वरती. नक्कीच तुम्ही बघितलं असेल ग्रामपंचायत ग्रामपंचायत आणि टाटा पॉवर त्या दोन्ही संयुक्ताने आम्ही गार्डन बनवले आहे. ह्याच्या पुढं जे गार्डनचं मेंटेनन्स असेल ते ग्रामपंचायततर्फे केलं जाईल. हा गार्डन वर्षानुवर्ष सुंदर राहील याची आम्ही ग्रामपंचायततर्फे काळजी घेऊ. आणि नक्कीच नागरिकांनी सर्वांनी माझे आभार मानले. तर सरपंच तुम्ही जो शब्द दिलेला तो आज पाळलेला आहे.